राहुल गांधींनी जो वोट चोरीचा जो मांडला निवडणूक आयोगाच्या बाजू म्हणजे त्यांच्या बाबतीत जो प्रश्न केला त्या बाबतीत तुम्हीही जिल्ह्यात मुद्दा मांडला होता त्याचा, त्या बाबतीत काय म्हणायचं?
राहुल गांधींनी हा वोट चोरीचा मुद्दा समोर आणल्याच्या नंतर त्यांनी प्रत्येक गोष्टीचं पुराव्यासहित विश्लेषण दिलेलं आहे. त्यांनी एका लोकसभा मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास करून त्याच्यामध्ये बोगस मतदार कशी नोंदली गेली या बाबतीत प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून आमच्याकडं ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या होत्या महाराष्ट्रातल्या, त्यावेळेस जे मतदान लावलं जात होतं त्याच्यात तुळजापूर तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातनं त्या ठिकाणी बोगस मतदाराची नावं लावली जातात हे आमच्या एका शिवसेनेच्या कार्यकर्त्याला लक्षात आलं आणि त्यांनी तशा प्रकारची तक्रार मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली. मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जेव्हा ते व्हेरीफाय केलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की फार मोठ्या प्रमाणात ऑनलाईनमध्ये एकाच फोटोवर दोन वेगवेगळ्या प्रकारची नावं, एकाच आधार नंबरवर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं जे की बोगस होतं, हे लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी चावडी वाचन घेतलं आणि चावडी वाचनाच्या अंती तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास सहा हजारापेक्षा अधिकची बोगस मतदार नोंदणी झाली आहे हे त्यांना लक्षात आलं आणि ही निवडणूक आयोगाची फसवणूक आहे म्हणून त्यांनी सतरा दहा दोन हजार चोवीसला पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या फिर्यादीच्या अनुषंगानं गुन्हा नोंद झाला. पण आज जवळपास दहा महिने होत आलेत, पण अद्यापपर्यंत त्या प्रकरणाचा तपास लागत नाही. माझी त्याच्यामध्ये इतकीच मागणी होती की ह्या प्रकरणाचा तपास जर त्या ठिकाणी पोलिसांनी केला तर खऱ्या अर्थानं कोण वोट चोर आहे, कोण मतं त्या ठिकाणी चोरतंय, कोण हे मताचं नियो मतावर डाका घालायचं नियोजन करतंय, त्यांचे चेहरे मला वाटतंय सामान्य जनतेच्या समोर येतील. आणि म्हणून देशाचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि राज्याचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्या दोघांकडेही मी मागणी केली आहे की ह्या प्रकरणाचा तपास आपण करावा. जर इथली यंत्रणा सक्षम नसेल तर सी बी आयच्या मार्फत याचा तपास व्हावा आणि याच्यामधनं खरे जे दोषी आहेत ते समोर यावे ही मागणी त्या ठिकाणी केली आहे. आणि लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून सामान्य झोपडीत राहणाऱ्या माणसाला जो मताचा अधिकार आहे तोच अधिकार श्रीमंत उद्योगपतीच्या सुद्धा मताला तेवढीच किंमत आहे. पण अशा पद्धतीनं जर सामान्य माणसाच्या अतिशय मौल्यवान हक्क असणारा मताचा अधिकार चोरी जात असेल तर मला वाटतंय पक्षीय भेदाभेद सोडून, कारण हा कुठल्या एका काँग्रेसचा, शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा किंवा भारतीय जनता पार्टीचा प्रश्न नाही, हा लोकशाही जिवंत राहणार आहे का संपणार आहे ह्याच्यामधला फरक आहे. त्यामुळं सामान्य माणसानं आता ही लढाई हातात घेणं गरजेचं आहे. सामान्य माणसानं जाब विचारणं गरजेचं आहे, कारण सामान्य माणसाकडं जर जो मताचा अधिकार आहे तो अधिकारच त्या ठिकाणी नाही राहिला, त्या अधिकाराची चोरी झाली, त्या अधिकारावर जर दरोडा घातला तर मला वाटतं लोकशाही ही निश्चितपणे धोक्यात आहे. त्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी जागरूक असणं गरजेचं आहे आणि त्याच भावनेतनं ह्याचा तपास सी बी आय सारख्या संस्थेकडनं व्हावा आणि त्याच्यातले दोषी बाहेर यावे ही मागणी केलेली आहे.
दादा, भाजप नेत्यांकडून असाही आरोप होता की महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांचे दोन दोन ठिकाणी मतदान आहेत आणि यापूर्वी काँग्रेसने देखील पूर्वीच्या काळात असं केलं सांगण्यात येते.
मी तुम्हाला परत सांगतो की हा पक्षीय विषयच नाही. जर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं तसं म्हणणं असेल तर निवडणूक मतदार यादी जी तयार होती त्याच्यात त्रुटी आहेत, त्याच्यात उणीवा आहेत, हे निवडणूक आयोगानं मान्य करणं अपेक्षित आहे. आणि हे जर चुकीचं असेल तर त्याच्यात तोडगा काढून ती दुरुस्त करणं गरजेचं आहे. कारण माणसं जिवंत असताना ती मृत झाली म्हणून त्यांची नावं कापली जात असतील आणि कॉलेजच्या मुलाची भलतीच नावं जर प्रत्येक गावात मतदार म्हणून बोगस पद्धतीनं नोंदवली जात असतील तर त्या मतदानाला आणि त्या मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून तयार होणाऱ्या विधानसभेला, लोकसभेला काय अर्थ राहणार आहे?